नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपल्या घरामध्ये एका नवीन मेंबरचं ॲड झालं आहे स्वराजच्या पार्किंगमध्ये. स्वराज, काय आणलं स्वराज तू? काय आणलंस? हां हो का हो का स्वराजला आज थार गाडीचं आगमन झालं आहे स्वराजच्या.
माझं
आता स्वराज गाडीची आता ओपनिंग करतोय का रे स्वराज? हं, चल खोल खोल, हं, खोल खोल लवकर, खोल लवकर. कोमल इकडे ये, त्याला फोडून दे का? मोबाईल पकडलाय, ये ना.
दाखव.
हं. दोघाची लई इच्छा होती माझ्या लेकराची. अं, आता आज दोघं जण ह्या गाडीमध्ये फिरायला जाणार आहेत का रे स्वराज?
आम्हाला थारमध्ये बसून जायचंय आज फिरायला.
हां हां स्कूलला?
कुठं कुठं मध्ये
हो
हम्म.
हां, स्कूलला जाणार आहेत फिरायला दोघं जण आज माझ्या लेकरं, आणि त्यासाठी आज थार
कुला
थांब, इकून पण पॅक केलंय र.
गाडी घेऊन आलोत.
काकानी काकाने का काय
सारखा सारखा बाजू, सारखा बाजूला मला कॅमेरा तर पकडू द्या.
थांब. इतक्या सकाळ सकाळ बी आणली ना, असे थंडीने हात आधीच तर हे झाले तर कळकळ करत.
अरे तीन दिवसापासून मी त्याला रोज अं, त्याला हे करतोय, फेकतोय मी. आज दुकान बंद आहे, आज कुठं हे, आज आकर्षण आकर्षण मला म्हणलं आज चला दुकानात, म्हणलं दुकानासमोर न्याला
थांब पिलू थांब.
तुझे
आणि नेमकं नशिबाने त्याच्यात न दुकानच उघडं होतं.
ना
अरे थांब, इथं चिकट टेप लावला आहे.
लय गाड्याचं नाद आहे आमच्या पोराला, ह्या स्वराजला. कसं दिसतंय चकडी बाई माझी?
Okay.
Okay okay.
Okay.
<laughs> आता बघा थारचं आगमन झालेलं आहे. अरे बापरे, दाखव ना, दाखव ना, दाखव ना.
ओ थांब एक मिनिट, थांब थांब
वाव, जबरदस्त एकदम आज थार.
थांब पिलू थांब.
हा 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 किती खुश, किती खुश झाला एकदम, किती खुश झालाय मग, किती खुश झालाय.
थांब रे, इथं पॅक केली आहे. हो का, खालून पॅक केली हो. खोलावं लागेल स्क्रूनी पॅक केली म्हणून.
हा स्क्रूने स्क्रूने खोला. हा बघा.
कुठे स्क्रू?
एकदम बाय. थांब आहे, थांब, मम्मी आणते, थांब ना, मम्मी आणते, थांब. अरे पाट्यावर खोलाची ना, थांब.
कुठं दांडा?
हा अरे बाप रे, स्वराची थार. अरे बाप रे, चला चला चला. हो का, हो का मित्रांनो, स्वराची थार. स्वराज एकदम मला खुश झालाय. हा चला, हा खेळ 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 खेळ. चला भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजचा हा तीन मिनिटाचा ब्लॉग होता स्वराजच्या फक्त थार गाडीचा. स्वराजने आज नवीन गाडी घेतली आणि खूप खुश झालाय, कारण लहान लहान मुलांचा खूप अ, नाद असतो. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.